जर नोंद असेल, पितृसत्ताक पद्धतीने तुमचे संबंध आले पाहिजे. मातृसत्ताक पद्धतीचा कुठेही उल्लेख केलेला नाही. आणि पितृसत्ताक पद्धतीने जर आपण दुसऱ्याची मुलगी केली तर ते तिला जे तिची जात जी असते ते माझ्या मुलाला लागत नाही. बापाची जी जात असेल, बापाच्या बापाची जी जात असेल तीच मुलांना लागत असते. आणि म्हणून अशा प्रकारचे वक्तव्य करणं हे तरी मला शोभा देत नाही, कारण कायद्यानुसार राज्य आणि देश चालत असतो. नाही, हे बघा, घटनाक्रम बघायचं म्हणजे असं आहे की आम्ही तर पहिल्या दिवशीपासून सांगितलेलं आहे की या GRमुळे OBCच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही आणि मी त्या मतावर आजही ठाम आहे. ज्यांना तो GR रद्द करून पाहिजे ती सर्व मंडळी त्याच्यातल्या ज्या काही शंका कुशंका आहेत, असं होईल तसं होईल तसं होईल अशा प्रकारे ते सांगून त्यांनी GR रद्द करण्याची मागणी सरकारकडे केली. पण काल बैठक संपल्यानंतर जे काही इतिवृत्त बाहेर आलं त्याच्यावरून असं लक्षात आलं की सरकारने साफ सांगितलं की GR रद्द करता येणार नाही आणि तुमच्या ज्या काही सूचना आहे त्याच्यामध्ये काय हे करायचं त्याच्यावरती सरकार विचार करेल. परंतु पुन्हा वारंवार तेच त्यांनी सांगितलं की एकाही व्यक्तीला चुकीचं प्रमाणपत्र दिलं जाणार नाही. वंशावळीनुसार ज्या व्यक्तीच्या नातेवाईकाकडे कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठ्याचं प्रमाणपत्र असेल त्याच्याच नातेवाईकाला ते जात प्रमाणपत्र दिल्या जाईल आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही, कारण तो प्रचलितच नियम आहे असं काल आपल्याच माध्यमातून आम्ही सर्व लोकांचे वक्तव्य बघितलेले आहे. आणि त्याच्यामुळे जे सत्य आहे ते सत्यच राहते. काय की मी आधी सांगितलं की 2000चा अधिनियम, अधिनियमानुसार 2012ला तयार झालेले नियम याच्याशी सांगड घालून GRचं वाचन केलं तर मला वाटते सर्वांच्या शंका दूर होतील. आणि जर तर असं होईल तर असं म्हणून चालत नसते. जर खोटी प्रमाणपत्र एखाद्या व्यक्तीने काढलं असेल तर त्या व्यक्तीच्या विरोधात तक्रार जर केली आणि ते सत्य आढळून आले तर त्याला सुद्धा सजा आहे आणि जो प्रमाणपत्र देईल त्याला सुद्धा सजा आहे. अशा प्रकारची तरतूद कायद्यामध्ये दिलेली आहे आणि त्याच्यामुळे कोणी अशा प्रकारचं डेअरिंग करणार नाही. आणि म्हणून सरकारने वारंवार काल आपल्या माध्यमातून जे टीव्हीवर सांगण्यात आलं की बा आम्ही सरकारने समजवण्याचा प्रयत्न केला, माननीय मुख्यमंत्र्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला, इतर जे मंत्री होती त्यांनी समजवण्याचा, पण आमचे जे OBCचे नेते मंडळी आहे ते ज्या ठिकाणी उपस्थित होते ते त्यांनी सांगितलं की नाही, तो GR रद्दच करा आणि आम्ही आता 10 तारखेला मोर्चा काढणार, त्या मोर्चाच्या वेळेस आपण तो GR रद्द केल्याचे सूचना किंवा शासन निर्णय घेऊन या काय, तर आम्ही तुमचं स्वागत करू. आता सरकार काय निर्णय घेते बघू, पण काल काहीच निर्णय झालेला नाही.
विजय वडेट्टीवार यांनी असा दावा केला की त्यांचं असं म्हणणं आहे की GR नुसार जर का एका कुणबी मुलीचं लग्न मराठा मुलासोबत झालं तर त्या आधारावर म्हणजे या GR नुसार त्या मराठा मुलाचे सगळे वंशावळ हे कुणबी प्रमाणपत्र म्हणजे एक प्रकारे OBC प्रमाणपत्रात पात्र राहील.
चुकीची धारणा आहे ती, चुकीची धारणा आहे ना. हे बघा, 2000च्या कायद्यामध्ये नातेवाईकाची परिभाषा स्पष्ट दिलेली, 2012 मध्ये त्या नियमामध्ये वारंवार तो उल्लेख केलेला आहे की वडिलोपार्जित याच्यानुसार वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा यांच्या महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रावर जर नोंद असेल, पितृसत्ताक पद्धतीने तुमचे संबंध आले पाहिजे. मातृसत्ताक पद्धतीचा कुठेही उल्लेख केलेला नाही. आणि पितृसत्ताक पद्धतीने जर आपण दुसऱ्याची मुलगी केली तर ते तिला जे तिची जात जी असते ते माझ्या मुलाला लागत नाही. बापाची जी जात असेल, बापाच्या बापाची जी जात असेल तीच मुलांना लागत असते. आणि म्हणून अशा प्रकारचे वक्तव्य करणं हे तरी मला शोभा देत नाही, कारण कायद्यानुसार राज्य आणि देश चालत असतो. मुळीच मी पहिल्या दिवशीपासून सांगितलं, पात्र असो किंवा नसो, सुरुवात आपण वाचायला पाहिजे की त्या शासन निर्णयाची सुरुवात कसं आहे की म्हणजे आता तो पहिले त्यांनी वापरला हैदराबाद गॅजेटियरनुसार. आता खरं म्हणजे हैदराबाद गॅजेटियर हा जो शब्द आहे काही त्याला अर्थ राहिलेला नाही. पुढचं वाचायला पाहिजे की मराठा समाजातील ज्या व्यक्तीला, आता तिथे पहिले पात्र शब्द टाकला, आता पात्र शब्द काढला, मराठा समाजातील ज्या व्यक्तीला कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र पाहिजे असेल त्या व्यक्तीच्या नातेवाईकाकडे, मग नातेवाईकाची परिभाषा काय आहे, पितृसत्ताक पद्धतीने आलेल्या वंशावळीनुसार जुळलेल्या नातेवाईकाकडे कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र असेल, ज्या नातेवाईकाकडे आहे तो नातेवाईक तशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र देत असेल, ते प्रतिज्ञापत्रामध्ये काय राहणार आहे की बा या वंशावळीनुसार हा माझा नातेवाईक आहे, माझ्याकडे कुणबी जातीचं प्रमाणपत्र म्हणून माझ्या नातेवाईकाला देण्यात यावं, तरच एखादी व्यक्ती अर्ज करू शकेल ना. जर त्याचा नातेवाईक कुणबी नसेल आणि त्याच्याकडे तशा प्रकारचं प्रमाणपत्र नसेल तर तो अर्ज करू शकणार नाही, नंबर एक. त्या समजा एखाद्या व्यक्तीकडे नसेल, पण ती व्यक्ती 1967 पूर्वीपासून त्या गावामध्ये राहणारा असेल आणि त्या गावातले पोलीस पाटील असेल, सरपंच असेल किंवा इतर जे आहे ते तशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र देत असेल की बा 67च्या पूर्वीपासून हे कुटुंब आमच्या गावात राहत, आणि मग त्याचं व्हेरिफिकेशन होईल. त्या व्हेरिफिकेशनमध्ये जर सत्यता आढळली तरच SDO प्रमाणपत्र देईल, जी प्रोव्हिजन ऑलरेडी 2000 आणि 2012 मध्ये आहे, नव्याची नाही आहे ती. चौकशी समिती सुद्धा नेमण्याची, म्हणजे हे चौकशी समिती मार्फत चौकशी करण्याची प्रोव्हिजन सुद्धा 2012 मध्ये, नवीन काहीच नाही, फक्त शब्दरचना नवीन पद्धतीने केलेली आहे आणि त्या शब्दाचा खेळ झाल्यामुळे लोकांच्या मनामध्ये शंका कुशंका निर्माण होत आहे. त्याच्याकरता आपण काय करू शकत नाही, पण मी अजूनही दाव्याने सांगतो की ओबीसीचं कुठेही नुकसान होणार नाही.